Nanded जिल्ह्यात शिक्षण विभाग, पंचायत समिती Naigaon, Green Valley International School Khairgaon यांच्या संयुक्त विद्यमानाने तालुकास्तरीय 51वे विज्ञान प्रदर्शन सन 2023चे आयोजन ग्रीन व्हॅली स्कूलमध्ये करण्यात आले. विज्ञान प्रदर्शनाचे मुख्य उद्घाटक नंदकुमार काकडे, गटशिक्षण अधिकारी, केंद्रप्रमुख शिवराज साधू सर यांनी केले. याप्रसंगी सरोज धरणे, प्राचार्य, green valley school, Renguntwar sir, Nalbalwar Mujahid Shaikh, कार्यप्रमुख उद्धव ढगे, कपिल गारटे, रेडेवाड, माधव चिखलवाड, कांबळे विजय सर उपस्थित होते. याप्रसंगी मान्यवरांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले, तर भेदेकर सर यांनी स्वागत गीत प्रस्तुत केले. डॉक्टर आशिष मोकाटे सर, विज्ञान विभाग प्रमुख, GVIS यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. साधू सरांनी विज्ञान प्रदर्शन आणि शालेय शिक्षण विभागाची भूमिका या विषयावर आपले मत व्यक्त केले. गटशिक्षण अधिकाऱ्यांनी याप्रसंगी विज्ञान हा जीवनाचा अविभाज्य भाग कसा आहे याविषयी आपले मत व्यक्त केले.
Hello everyone, I am Srishti Rwanta Kadam representing Green Valley International School, Khairgaon. This is the project named as Pitcher Irrigation Project. For this project, there are two teachers who had guided me, Dr. Ashish Mokate sir and our principal ma'am Saroj Dharne miss, and our teachers Arjun sir and Bhageshwar teacher too. In this project, we are going to show you how pitcher irrigation system helps us in many ways. In pitcher irrigation system, we are going to use earthen pots. It means that the clay soil we get in our own field, we can use it for our irrigation. Because of this, our economic value increases. We can mainly use it in flowering plants and fruit plants, or areas where water is less, like Rajasthan, Marathwada in Maharashtra, etc. The money coming.
There are lots of energy like wind energy, sound energy and hydrogen energy, sir. And wind energy are used to rotate the fan, which is converted into energy, sir. And that energy are stored inside the battery. This is known as potential energy.
Chandrayaan 3 हे रॉकेट इस्रोने बनवलं आहे. चंद्रयान 3 चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर जाऊन पोहोचले आहे. त्यामुळे भारत हा असा पहिला देश ठरला आहे ज्याने चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर रॉकेटचे प्रक्षेपण केले आहे.
मी Saroja Siddheshwar Dharne, principal, Green Valley International School. आणि ह्या ठिकाणी आपण पाहत आहात की आमच्या शाळेमध्ये यावर्षी 51वे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.